नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या साड्यांमध्ये भरपूर नवनवीन प्रकार बघायला मिळतात, म्हणूनच एखादी नवीन साडी घ्यायची म्हटलं की स्त्रियांना कोणती साडी घ्यावी हेच समजत नाही. सध्या मार्केटमध्येच नाही तर सोशल मीडियाच्या माध्यमातूनच रोजच साड्यांचे नवनवीन कलेक्शन आपल्याला बघायला मिळते. नवीन साडी घेताना महिला मार्केटमध्ये न्यू लॉन्च झालेल्या साड्यांचे कलेक्शन आवर्जून. तर मैत्रिणींनो, आज आपण अशाच एका नवीन सुंदर fancy साडीचा प्रकार या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ट्रेंडिंग मॉस फॅब्रिकच्या ड्युअल जरी विविंग बॉर्डरच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचा काठा अतिशय सुंदर अशा नाजूक डिझाईन वर्कचा असल्यामुळे या साडीला एक वेगळी शाईन आणि रिचनेस मिळते. संपूर्ण साडीवर जरीबुट्टी अगदी शोभून दिसत आहे. तसेच संपूर्ण साडीवर आपल्याला प्रिंटेड वर्क देखील पाहायला मिळते. अशा युनिक नाजूक प्रिंट वर्कच्या नाजूक जरी काठाच्या साड्या नेसल्यावर तुमचा लुक खूपच आकर्षक आणि प्रिटी दिसेल. या साडीचे सूत अतिशय सॉफ्ट आणि मऊसूत आहे आणि नेसायलाही या साड्या अगदीच कम्फर्टेबल आहेत आणि दिसायलाही रिच आणि क्लासी दिसतात. ही साडी नेसल्यावर तुम्हाला काठपदर साडी वेअर केल्यासारखे नक्कीच वाटेल. जर तुम्ही त्याच त्याच हेवी सिल्क काठपदर साड्या नेसून बोर झाला असाल तर अशा लाईट वेट fancy साडीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. तुम्ही ही साडी कॅज्युअल लुकसाठी, ऑफिस यूजसाठी किंवा घरगुती छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी तुम्ही या साडीचा नक्कीच वापर करू शकता. या साडीची किंमत नऊशे ते अकराशेच्या दरम्यान आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.